चिसपाडा गामने आल्लेमा, पंचक्रोशीमने आल्लेमा, याकी पाऊ भोई तरुण मित्र गोगणू सारखं तर भर भरपूर भरपूर आहे, परंतु काय खेरो म्हणजे उमेदवार कमी कर गोगांच आहे की मोठे जागे रहे, परंतु जे बाकी ठोक लोक आवता हा आमा बद्दल गोगता हा, त्यामुळे त्यान उत्तर आम्ही नाही देतो. तर तुम्हाला बी आहे की वाटे की काही नाही रे ठाकेच रे ते उत्तर ना गोगते नाण्या खेरंज वेरी हा त्यामुळे गोगा पडे आणि ते ठोकता है ना जे काही गोठ्या वेणारी ना हा ते गोठे बोठे आखता की आम्हा इंच के यो तंच के यो तरी बोठो हमजाणा खातोर आई उबलो हाय खेरो तो विरोध का हाय बदल माई वाद गोगामी नाही जोजे, परंतु विषय कारण जहा निवडणुका लागते हा त्या प्रत्येक वेळी उमेदवार म्हणजे उमेदवारापेक्षा जे पुढचा नेता रेता हा त्यांच मार्गदर्शन जनतेसमोर केर केर केनू रहे आणि उमेदवार आहे फक्त या की पाऊ बहीण आज जोडीन विनंती के केनू रहे की आई या पक्षा वती की बोलो आई आई के की काम केनारो हाय आणि मान तुम्हा आशीर्वादा की मान निवडी दे जाय की विनंती केनू रहे. परंतु तुम्हाला मोठान मालूम आहे की या देशा परिस्थिती काय वेली आहे. गेल्या दहा वर्षापासून या देशा भारतीय जनता पक्षा राज आहे. आपने नेहमी गेल्या दहा वर्ष आघाडी सुद्धा या आखलो की या या की पाहू की या देशामध्ये राहणारे प्रत्येक महाल पंधरा लाख रुपया देऊ आखे. आज केटल पंधरा रुपया आम्ही जेमतेम मा बहीण लाडक्या बहीण पंधराशे रुपया दे रही है, केटल मिले का पंधरा रुपया? महाराष्ट्र म्हणजे पुरा देशा बेन कोटी तरुण हा नोकऱ्या देऊ आखे. आज केटल कोणत्या नोकऱ्या दिली? आज होत्या सुशिक्षित बेरोज बेरोजगार महाराष्ट्रामधला आहे. महाराष्ट्रा माझ्या आदिवासी समाजाल जे आत्ता आम्ही गोगणू सारखं भरपूर आहे. वकील साहेब आखे जवळपास सव्वा कोटी जे आदिवासी <clears throat> बॅकलॉग कोण आहे ते सुद्धा पोईन आरिया. जे आदिवासी बोगस आदिवासी जे सव्वा लाख पर जवळपास जवळ ते सुद्धा बोगस बोगस आदिवासी आदिवासी लोकाम नोकरे की राहिले आहे. त्यान सुप्रीम कोर्ट आखे की यान काढी टाका, तरी सुद्धा ही महायुती सरकार एका बी बोगस कर्मचाऱ्याल तिने काढी ना शकतो. हे आपण विचार केला जे की सरकार आपू आदिवासी विरोधाम आहे. आरक्षणाबद्दल पेसा जे सतरा पेसा संवर्गाबद्दल आखान जाई तर ते सुद्धा आम्ही होती जी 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 काँग्रेस सरकार आता म्हणजे देशाम कधी जाय की कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणजे मागे कधी ऑर्डर ना दे द्या, परंतु या सरकार जे आपू विद्यार्थी हुशार विद्यार्थी जे परीक्षा पास हुए ग्रामसेवक वेरी, तलाठी वेरी, फॉरेस्ट खाता वेरी, शिक्षक वर्गा वेरी, त्या सुद्धा आज अकरा महिना कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या दे द्या. अकरा म्हणजे खेरा म्हणजे ज्या परीक्षा पास वेता कायमस्वरूपी नोकरी दान असली सुप्रीम कोर्ट बी आहे की ना की या नोकऱ्यामध्ये ते, परंतु या महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभागाई जी आर काढ्यो आणि ते आहे की खोटो जी आर काढ्यो म्हणजे खोटो आहे ते तरुण विद्यार्थी आहे ते मैं की लेख्यो की सुप्रीम कोर्ट आहे ना आख्यो म्हणून आम्हा या नोकऱ्या ना देते ते मैं की उल्लेख ना आहे, परंतु ते जाणून बुजून तो महाराष्ट्र सरकार सामान्य प्रशासन विभाग आहे जी आर काढ्यो आणि ते आपू जवळपास सात हजार विद्यार्थी नोकरीपासून वंचित रिया आणि त्या खातर आम्हा ज्या मंत्रालय अमोर धन म्हणजे जो आपू झिरवाळ साहेब आहे या नेतृत्वाखाली आम्हा आंदोलन केलं, सामान्य म्हणजे जे आपू विद्यार्थी आहे या नाशिक तो उपोषण केलं, आंदोलन केलं, मोठा आंदोलन के, परंतु जहाँ या सरकार हमने आम्हा सारखा आमदार ते आंदोलन केता तभी या महाराष्ट्र सरकार मंत्री वेरी या महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्र्यापासून काही केटल बोलले नाही. म्हणजे आमदारांना सुद्धा जहाँ उपोषण केता आंदोलन केता त्या सुद्धा बेद बेदखल या सरकारने दिली. म्हणजे आदिवासी आपू याकी पाऊ बोईन बोठान केल्ला भावनेकी केल्ला याकी वेत आहे म्हणजे एकदम आपने कम जे कम कमी लेखता ते ई एंडो सरकार आहे जहाँ मिलांगिया तहाँ सुद्धा बेन तीन बेन बेन तीन बेन अमान भावित होवला. ई एंडो सरकार ई आपू आदिवासी लोकां विरोधामने सरकार आहे. आज तुम्हाला मोठा लोकसभा टायमाला बहु खूप विचार केलो चारशे पार वेरांजो जे आखे, परंतु तुम्हा मोठाई म्हणजे चारशे पार वेता तर तुम्हाला मालूम आहे घटना संविधान बदलाय जातो आणि संविधान बदलाय जातो तर आपू जे सामान्य गौर गरीब जनता आहे दलित मागासवर्गीय आदिवासी या मोठ्या योजना निघी जाते, कारण घटना आख्या आरसी दादा आपल्या तो अधिकार दिलो आहे. मुख्य म्हणजे जे राजकीय वरी आर्थिक वेरी सामाजिक वेरी आरक्षणावेरी हे मोठा अधिकार दिला आहे आणि आरक्षण जर निघी गिया तर भविष्यात आपू खातर खूप नुकसान वेणार आहे. ते जास्ती की आपू आदिवासी लोकांच मोठं नुकसान वेणार आहे. जो मोठं मोठा आम्ही अदानी अंबानी सारखा म्हणजे शिक्षणापासून मोठा म्हणजे ही सरकार विचार केली की कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहो हे शाळापासून मोठं आपणार आहे. आपू विद्यार्थी भविष्यात काय आहे की ओ मोठो विचार केला. आज आपू आदिवासी विद्यार्थी काने का आज जिल्हा परिषद शाळा बंद हुई शासकीय आश्रम शाळा बंद पड़ी गया, अनुदान आश्रमशाळा बंद पड गया जे आपण फ्री में पोयरे ऐकते हैं, परंतु भविष्य में या मोठा उद्योगपती आथाम जाय आपने शाळा में एका खातर फीस पोना पडी, डोनेशन पोना पडी, म्हणजे खूप आखणू सारखं भरपूर आहे. कारण मोठा श्रीमंता म्हणजे ती सामान्य एका नाही मिले, परंतु मोठ्या श्रीमंता लोक तो मोठमोठ्या ट्युशन लागवी शके आणि मोठमोठा पदाव तेच बोलणारा. आपू सामान्य जनताल नोकऱ्यात जाण आपण हिकणू सुद्धा मारामारी वेणारी आहे. ही आणि भयंकर परिस्थिती वेणारी आहे. महाराष्ट्र राज्यात शेतकरी म्हणजे देशामून शेतकरी वेरी, महिला वेरी, खूप बेरोजगारी वेरी, खूप अन्याय अत्याचार या मोठा घटका वेलो आहे. कपाशाल भाव ना आहे, सोयाबीनाल भाव ना आहे. या सरकार आम्ही या जाहीरनामा माख्यो की सोयाबीनाल सुद्धा आम्ही सरकार सात सात हजार रुपया देणार आहे, की हमी भाव ही सरकार देणार आहे. पंचसूत्री योजना भी आख्यो साहेबाई. तर मोठो आपण विचार केला, आरक्षण आपो खातर कोतो महत्व आहे. महिला तर आज सुद्धा मणिपुराम मा याकी बोई मणिपुराम दीड वर्ष वेर आलो, आज सुद्धा अन्याय अत्याचार बलात्कार खुने राहिले आहे. ओ मोठो मा याकी बोई विचार केला तुझे की भारतीय जनता पार्टी सरकार ही आपू विरोधाम आहे आणि जे बेनी उमेदवार आहे भारतीय जनता पक्षा बी टीम आहे आणि बी टीम आख्या म्हणजे शेवटी त्या भाजपा म्हणून जाणार आहे. माहिती या नव्हतो दाखनो तुम्हा केलं म्हणजे आखीन ना शकता ते, परंतु महायुती सरकार महायुती सरकार केला पक्ष भागीदार आहे तो तुम्हाला आपण विचार केलो. महायुती सरकार भाजप आहे, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट आहे आणि भाजपवाला हे तिन्ही मिळून आम्ही आपण ठोकाडा खातर उभी रिया, आम्हा घोड्याळवाला काहीच नाही, परंतु ते भाजपवालाच आहे. आणि त्या जो नेतो आहे तो तर तो मुख्य का म्हणजे हे आखे की आदिवासी हम जो आरक्षण आहे धनगर समाजा, तो धनगर समाजाल म्हणजे आदिवासी हम समाविष्ट केरा खातर तर अजित पवार अजित पवार साहेबाच रोल आहे. तो त्या नागदिरे भाषणात सुद्धा आख्यो अजित पवार साहेब खानमारे आविरियो त्या आरक्षणा बाबतीत धनगर समाजा बाबतीत स्पष्ट भूमिका मांडत होते, परंतु काहीच नाही तो विषय टाळे, कारण त्या बारामती मतदारसंघाम जास्ती धनगर समाज आहे. हे तो गोगी नासेक तो फक्त तो व्याख्या की मी आदिवासी लोकांच्या पाठीशी आहे, परंतु तो आपो विरोध आमने आहे. तो मोठो आपण विचार केला तुझे हे आम्हा हरा हरा विकासा खातर हऱ्या योजना आम्ही चिसपणा माखान जाई तर पी एस सी खातर सुद्धा आम्ही बी एक कोटी मंजूर केली दादा. जिल्हा परिषद विद्यार्थ्यां खातर हिकनू ने आतो तर तीन खोली आम्ही मंजूर की दिया. अल्पसंख्याक म्हणजे आपू मुसलमान या भावा बांधवा खातर ती कॉन्क्रीट रस्तो वेरी, कंपाऊंड वेरी, लाईट वेरी ही मोठी सुविधा की देती. दलित वस्ती सुद्धा आम्ही ती प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली कॉन्क्रीट रस्ता की दिलेला आहे. जे आम्ही चिसपाडा गाम आहे थोडस ती सुद्धा कॉन्क्रीट रस्ता की आहे. आणि बाकी नंदुरबार आणि ठोगा होता हा खेरो म्हणजे ठक्कर बापा योजना केडो बी सरपंच रे ते ऑटोमॅटिक लोकसंख्या जे आधाराव म्हणजे सरकार त्याला टाकान पडे. परंतु ही बी माहिती देतो तो बी माहिती देतो तुम्हाला आखून दादा आम्ही वळकुटा ही आहे किंवा वासदा सरपंच साहेब आहे तुम्हाला आम्ही तिहा आदिवासी विकास खातो आहे म्हणून ठीक आहे, परंतु केडो बी रियो तुम्हाला यावेळेस नाही पण पुढच्या वर्षी तर मिळणारच. तर काय बी वेळ ठक्कर बापा रस्ता की आम्ही आज ठक्कर बापा ग्रामपंचायत आम्ही आखा जायचा तो विषय जांदा, परंतु पंधरा वर्ष म्हणजे पंधरा लाखा आत ग्रामपंचायती काम केरा तुझे ते सुद्धा केरा ना देता ग्रामपंचायती. ओ हेडो मोठो म्हणजे आमच घेता आखलून आमाईच काम केलून मोठो त्याच खावनू हे की काम चालू आहे. मोठो मोठो भ्रष्टाचार यामचं चालू आहे. आज आम्हा उमरान पी एस सी नवी बांधकाम केनू आहे ती मंजूर की दे दिया माय तो सुद्धा काम केरा ना देता दादा. म्हणजे टीम सुद्धा अडथळतो लावता टीम पेशंट तर आपू गोरगरीब आजूबाजूने खेळामने मा या क्या भोया किंवा तो पेशंट जे गरीब आहे तेच लाभ लेणार आहे, परंतु त्या त्याच्यामध्ये सुद्धा साहेब त्यांनी आळकाठी आणले उमरान पी एस सीचा. म्हणजे हरा कामाल क्या की केडो के नाही केडो के यहाँ नवापूर तालुका जी पंचायत समिती नवीन इमारत बांधली ती सुद्धा मास का कारकिर्द माईन मंजूर की दिली आहे. आणि आम्ही सुद्धा तेही जो आपू निवासी इमारत आहे कर्मचारी खातर तो सुद्धा आपण की देतो आणि त्यासारखा आपू ठोगाठोगी ना घेता पब्लिसिटी ना घेता नाही हराम हरे म्हणजे शेतकरी खातर राख्यो दादा एकशे बत्तीस केवी केंद्र म्हणजे आपू शेतकरी मा पाहू टाकता हा की आम्हाला डीपीए जो जे ट्रान्सफॉर्मर जो जे पण ज्या एकशे बत्तीस केवी पुरावी जाय तेहतीस अकरा केवी तर भांगरपाडा साहेब ते पण मंजूर आहे टेंडर निघेल ते म्हणजे लाईटीचा प्रश्न एकशे बत्तीस केवी वी गियो तर इसरवाडीने तो होय आघाडी थेट बिजगा बिजा देवी मोरकोरांजा आणि नवापूरचं जे एकशे बत्तीस केवी आहे ते इसरवाडीने कारेघाट म्हणजे जो आम्ही आपल्या लोड शेडिंग लाईटी प्रश्न सुटे ना तुम्हाला एक खात्रीशीर राखू केला बी लाईट ऑफिसर अधिकारी फुसी शकता वीस वर्ष प्रश्न म्हणजे लाईटी सुटी जाणार आहे. म्हणजे वीस वर्ष म्हणजे त्यासारखा ठोकजी नाही ते आगता हा की आम्ही आम्ही धोणार आहे वेरान दादा धोणार आम मीटिंग ठोकते हैं. डॉक्टर गावी तर वीस पंचवीस वर्षे आखे की आई नर्मदा हमने बोगदो खोल्यान पाहिली हवे तापी म्हणे पाहिली हवे ठोक म्हणजे होतो काही ते बी ठोकणू रहे. आई तर खात्रीशीर राखू ज्या नवीन केल्लो बी धोंड बांध आहे तर ते ते आम्ही उकाई हमजीला नर्मदा सरोवरा तीन लाईट वेरी किंवा पाय वेरी तर ते ते राज्याला तो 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 टीएमसी पाय मिले. नर्मदा हमने दहा टीएमसी मिली, उकाई धरण हमने पाच टीएमसी मिली. बीजो केडो आखी के इन एक इन एकी लावू तीन एकी लावू काय केडो के नाही, परंतु उकाई धरण हमने भी पाच टीएमसी पाय माई म्हणजे पुरो धाईटा खातो म्हणजे तर पाच टीएमसी पाणी आखता हापू उकाई धरणामने पाणी लावणार तो सुद्धा साहेब माई मा कारकीर्दी मंजूर केलेलो आहे. तिया फायदो जवळपास करंजवेल उमरान ते तुम्हा बिलबारा होती वेरी ती तो ठोके है धानोर आहे. हे ऑलरेडी पाच टीएमसी पाणी उकाई धरणा पाणी आपल्याला मिळणार आहे, तो काय नाही काय काय हा आखान जायचं तो काय नाही लिहावणार गुजरात गव्हर्नमेंट का देणार आहे का का तिया ठेव आहे हा की ते ते नाही लिहावे तो पाणी लावी दे काय तो हवे नाही ते आखान जे काय नाही लावणार आणि केल्या नियमानुसार काय ते जो राखी देतो ते तो तो दिस ती म्हणजे राजकारणाम नाही म्हणजे वी जाणतो ते आई राजकारण सोडी दे ते राजकारण सोडी दे त्या खानदाने सोडी द्या. कारण एक एक पाच टीएमसी म्हणजे जहाँ धरण बांधताय तान ठरवलं रहे तान ठरवलं रहे की केला राज्याम हमजिला गुजराताम जो उकाई धरण बांध्यो ता है की लेखलो जातो की पाच टीएमसी पाणी महाराष्ट्रात जोजे आणि जहा नर्मदा सरोवरा धरण ता तो सुद्धा दहा टीएमसी पाणी महाराष्ट्रात मेला जोजे. जे एरिया में आपण तो ऑलरेडी उकाई धरणामने पाच टीएमसी मंजूर केले तो ते ते काही ना मंजूर केणार आहे साहेब. तर ओतो पाठो ठोकनो काम ते चालू आहे ते एक ठोक आहे या मध्ये काही लागनो नाही. गावडी मोडी तर तुम्हाला नाख्यान.